मार्गदर्शन करतील, त्यांनी मार्गदर्शन करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
गोडके मार्गदर्शन कर गोडके.
आज राज्यभरामध्ये धनगर समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन आहे. खरं तर या समाजाला रस्त्यावर उतरायची वेळ कोणी आणली तर आजपर्यंत सत्तर वर्षात विविध सरकारं झाली, मात्र जे संविधानाने दिलंय, जे आजपर्यंत नमूद आहे, त्यात मात्र त्याची झाडीतलं शुक्राचार्य बनण्याचं काम मग भाजपचं सरकार असेल, काँग्रेसचं सरकार असेल, सर्व सरकारांनी केलं. आज महाराष्ट्रामध्ये सर्वच समाज, मग कुठलाही असू द्या, मराठा असू द्या, ओबीसी असू द्या, मुस्लिम असू द्या, या सगळ्यांना रस्त्यावर उतरायला भाग या सरकारनं पाडलं. आणि हे सरकार समाजा समाजामध्ये भांडणं लावतंय. आणि यामध्ये खरं तर इतर राज्यामध्ये अगदी इथं सोलापूर जिल्हा ओलांडला की धनगर एस टी मध्ये येतोय आणि प्रत्येक राज्यामध्ये आहे. महाराष्ट्रामध्येच मात्र धनगरांना जाणीवपूर्वक वंचित ठेवण्याचं पाप या सरकारने केलेलं आहे. म्हणूनच इथला आतापर्यंत चार पाच पिढ्या या समाजाच्या संघर्षात गेल्या. आदरणीय बी के कोकरेंपासून सुरू झालेला हा संघर्षाचा वाटा अजूनही चालू आहे. आणि या निमित्ताने मी सांगू इच्छितो की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ज्या पद्धतीने इतर उपोषणाची दखल घेतली त्या पद्धतीने पंढरपूरमध्ये जवळजवळ पंधरा दिवस झालं आज आमचे समाज बांधव उपोषणाला बसले आहेत आणि त्यांची दखल घ्यायला मात्र वेळ नाही. आज तिरुपतीमध्ये फक्त चरबी सापडली म्हणून जी गोंधळ चाललाय बघ केंद्रापर्यंत, त्याची तुम्ही दखल घेताय. लाडू खाऊन कोण मेला नाही आणि तरी सुद्धा तुम्ही त्या लाडवावर इतकं राजकारण करताय आणि एका एकीकडे माणसं मरायला लागली, त्या माणसांचं लक्ष देत नाही. सरकारने खरं तर याबाबत तात्काळ दखल घेतली पाहिजे आणि या समाजाचा जो प्रलंबित प्रश्न आहे तो मार्गी लावला पाहिजे, हेच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर तेज पृथ्वी ग्रुपच्या अध्यक्षा सौ अनिताताई खरात यांना विनंती करतो की आपण दोन शब्द या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
सर्वांना मानाचा जय मल्हार. आज मी इथं एवढं सांगू इच्छिते की आज मी इथं एवढं सांगू इच्छिते की गेली सत्तर वर्ष आम्ही ज्या आरक्षणाची वाट बघतोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला घटनेमध्ये ऑलरेडी ऑलरेडी आम्हाला दिलेला आहे, त्याची फक्त अंमलबजावणी व्हायची आहे. आम्ही किती दिवस झाले हेच ओरडून सांगतो की फक्त ड च र करा, धनगर आणि धनगर एवढा एक एका शब्दाचा फरक आहे. तर शासनाला कळवळीची विनंती आहे की आमची त्यांनी मागणी लवकरात लवकर ह्याचा विचार करावा. आज गेली पंधरा दिवस झाला आपण बघतोय आमचे समाज बांधव पंढरपूरमध्ये उपोषण करतायत. अक्षरशः त्यांची शेवटचं म्हणजे एवढा त्रास होतो की ते सांगू सांगू शकत नाही शब्दात, एवढं एवढं भयंकर परिस्थिती चालली. आज पंधरा दिवस झालं ते अन्न अन्न नाही, पाणी नाही, काही नाही. शासनाचा विचार करणार आहे का नाही? शासनाला जाग कधी येणार आहे? मला शासनाला एवढं सांगायचंय, आता हा धनगर समाज पेटून उठलाय तर याचं एक ठिणगी आहे, ठिणगीचं एक मोठ्या वणव्यामध्ये रूपांतर होऊ शकतं. तर वेळी जा वेळी सावध व्हा, ठिणगीचं वणव्यामध्ये रूपांतर होण्यापासून थांबवा. याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर याची दखल घ्या. मला एवढं सांगू इच्छिते. जय अहिल्या, जय.
यानंतर माझे महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष संजय भैया सोनवणे यांच्याही शिलेदारीत आपल्या आरक्षणाच्या जो <clears throat> रास्ता रोको आहे त्यास पाठिंबा देण्यासाठी उपस्थित राहिले. मी त्यांचे माझ्या समाज बांधवाच्या वतीनं, सर्व धनगर समाजाच्या वतीनं मनापासून आभार मानतो. धन्यवाद. रिपब्लिकन पक्ष बोलणार. यानंतर आमचे शाहीर वकील बोलतील. प्लीज दोनच मिनिटात बोलावं, कारण थोडंसं वेळ कमी आहे.
राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांना विनम्र अभिवादन करून आज या महाराष्ट्रामध्ये धनगर समाजासाठी ज्या महाराष्ट्रामध्ये जागोजागी उपोषण आणि आंदोलन या बाबतीमध्ये आज पंधरा ते वीस ठिकाणी आंदोलनाच्या माध्यमातून आरक्षणासाठी जो प्रयत्न चालू आहे, या आरक्षणाला इंदापूर तालुका धनगर समाजाच्या वतीने आम्ही बिनशर्त असा पाठिंबा देत आहोत. आणि प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे, इतके दिवस सत्तर वर्ष झाला आम्ही ज्या आरक्षणाची वाट पाहतोय, अंमलबजावणीसाठी तुम्ही जर सत्तर वर्ष लावत असाल आणि ह्या धनगर समाजाचा जर तुम्ही अंत बघत असाल तर ही काळाची पावलं ओळखून तुम्ही पुढचा विचार करावा. आणि आजपर्यंत आम्ही आंदोलनं केली, रास्ता रोको केलं, पण सर्व काही शांततेच्या मार्गाने केलं, उपोषणं केली, परंतु इथून पुढच्या काळामध्ये आमची शासनाला विनंती की आम्हाला पुढं कुठंतरी आक्रमक होऊन जात समाजासारखं उग्र आंदोलन केल्याशिवाय या महाराष्ट्र सरकारला जाग येणार नाही. म्हणून त्यांनी आमच्या या आंदोलनाची, या उपोषणकर्त्याची वेळीच दखल घ्यावी, अन्यथा पुढचे परिणाम गंभीर होतील. एवढाच मी या ठिकाणी या धनगर समाजाच्या आंदोलनाला पाठिंबा देताना या ठिकाणी मी माझे विचार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय मल्हार.
यानंतर आप्पासाहेब माने बोलतील, आप्पा माने नंतर पळकर साहेब बोलतील. आप्पा माने.
सर्वप्रथम माता महाराणी अहिल्यादेवी होळकरांच्या चरणी नतमस्तक होतो आणि आजच्या होत असलेल्या महाराष्ट्रभर होत असलेल्या रास्ता रोको कार्यक्रमासाठी आज आपण इंदापूर या ठिकाणी पंढरपूरमध्ये जे आपले समाज बांधव गेले पंधरा दिवस झालं आपल्या शरीराचा आणि देहाचा त्याग करण्यासाठी बसलेल्या त्या शूरवीर सहा मावळ्यांना पहिल्यांदा सलाम करतो आणि या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या धनगर समाज बांधवांना विनंती करतो. मित्रांनो, धनगर समाजाच्या आंदोलनाचा प्रश्न हा आपला आजचा किंवा कालचा प्रश्न नाही आहे. हा जे लोक लोकशाहीमध्ये संविधानाने दिलेला एकोणीसशे पन्नास पासूनचा आपला प्रश्न हा प्रलंबित आहे आणि तो प्रश्न घेऊन आपला समाज बांधव लढत आहे. मित्रांनो, हा धनगर समाज, धनगर समाजाची असणारी परिस्थिती आणि धनगर समाजाची असणारी आजची आजची परिस्थिती ही या समाजाने समाजाने आजपर्यंत शांततेच्या मार्गाने समाज आपला घेत चाललेला आहे. त्यामुळे शासनाने प्रशासन गेले सत्तर वर्ष झालं धनगर समाजाकडे पाहताना हा समाज शांत आहे, या समाजाचं कोणतंही आंदोलन उग्र होणार नाही या भ्रमात असलेला महाराष्ट्र सरकार आहे आणि त्या सरकारचं आजही म्हणणं आहे की हा समाज हा शांत आणि झोपलेला आहे. परंतु मित्रांनो, या समाजाला तुम्हाला मला या समाजाला बरोबर घेऊन किंवा या समाजाने आजपासून इथं शपथ घ्या की धनगर समाज शिवाय धनगर समाज हा सुद्धा शांत समाज नाही तर येणाऱ्या काळामध्ये उग्र होणारे होणारा समाज आहे आणि ते तुम्हाला मला येणाऱ्या काळात दाखवून द्यावा लागेल. धनगर समाज आपला घरी ठेवून येणारी लाठी आणि काठी आणि कुऱ्हाड, धनगर समाजाच्या हातामध्ये कायम काठी आणि कुऱ्हाड असती, ती एक काठी आणि कुऱ्हाड इथून पुढच्या काळात धनगर समाजाला गरज पडली तर ती वापरावी लागेल आणि ती वापरण्याची ताकद या धनगर समाजामध्ये आहे. स्वतःच्या हक्कासाठी, स्वतःच्या असणाऱ्या आमच्या हक्कासाठी आम्ही कोणत्याही गोष्टी गोष्टीचे हद्द पार करू शकतो, हेही या समाजाचे म्हणणं शासनाने आणि प्रशासनाने लक्षात घ्यावं. परंतु माझ्या समाजाला ती वेळ येऊन देऊ नये अशी प्रशासनाला विनंती करतो. आज येणारा काळ, येणाऱ्या इथून पुढचे आंदोलन ही प्रशासनाने लक्षात घ्यावं. धनगर समाजाला ही स्वतःच्या अस्तित्वाची जाग आलेली आहे आणि तो समाज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे ज्या समाजाची जितनी संख्या आहे तितकं आरक्षण त्या समाजाला तितकं आरक्षण मिळालं पाहिजे. जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी, या तत्वावरती आम्ही आमचं आरक्षण मागतोय. ते शासनाने वेळीच या समाजाला द्यावं. पुन्हा एकदा सांगतो, जे आमचे सहा बांधव पंढरपूरमध्ये बसलेले आहेत त्या त्या बांधवांना केवळ आणि केवळ त्या बांधवांना पाठिंबा देण्यासाठी एवढा समाज या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहे. उद्याचं आंदोलन आहे, उद्या या ठिकाणाहून फोर व्हीलर असतील, मोटरसायकल असतील, या तालुक्यातले धनगर समाज याही ठिकाणावरून पंढरपूरला उद्या हजारोंच्या संख्येने जाणार आहे आणि उद्या तिथं जी काय घोषणा होईल त्या घोषणाचा इथून पुढच्या काळात इंदापूर तालुक्यामध्ये महाराष्ट्रात नव्हे तसा प्रतिसाद प्रताप प्रसाद उतर उतरल्याशिवाय राहणार नाहीत, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय मल्हार.
धन्यवाद आप्पासाहेब. नक्कीच आपला समाज बस गप बसणार नाही, कारण खूप झाला आता. आता फक्त काठीच हातात घ्यायची वेळ आली. पावसामुळे थोडं लवकर रोखून घ्यायचंय. आपल्या आंदोलनात रस्ता रोकोस पाठिंबा देण्यासाठी ओबीसी नेते पांडुरंग तात्या शिंदे हे उपस्थित आहेत, त्यांचं मनापासून आभार मानतो. धन्यवाद तात्या. यानंतर तात्या दोन शब्दात संपवतो, कारण तात्या पाऊस आहे, थोडंसं लवकर घ्या.
आज या ठिकाणी आमचे सर्व इंदापूर तालुक्यातील सर्व धनगर बांधव वर्षानुवर्ष मेंढीपाळीचा व्यवसाय करून आपला परपंच भागवत असताना सर्व डोंगरदऱ्यामध्ये भयानक परिस्थितीमध्ये जगत असताना आज महाराष्ट्र शासन असेल, केंद्र शासन असेल, यांनी या आमच्या धनगर समाज बांधवांचा विचार केला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये जर शासनाने ह्या धनगर समाजाला आरक्षण दिलं नाही तर आम्ही सर्व ओबीसी बांधव, आमचा सर्व माळी समाज, आमच्या पुणे जिल्हा असेल, महाराष्ट्रातील सर्व ओबीसी समाज असेल, खंबीरपणे ह्या धनगर समाजाच्या पाठीमागं राहील. या ठिकाणी गेल्या जय मल्हार, जय मल्हार. गेल्याच वेळेला या ठिकाणी इंदापूरमध्ये ओबीसी महामेळाव्याचं या ठिकाणी सर्व आमच्या ओबीसी बांधवांच्या धनगर समाज असेल, माळी समाज असेल, सगळ्या समाज बांधवाच्या वतीने ना भूतो ना भविष्यामध्ये असला मोठा मेळावा या ठिकाणी घेत असताना काय या ठिकाणी समाजकंटक असतात, ज्यांना समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करून समाजामध्ये भांडणं लावायचं काम करत असतात. तर मला या सर्व इतर समाजाला सुद्धा सांगायचं आहे की येणाऱ्या काळामध्ये गेली पंच्याहत्तर वर्ष आमच्या जीवावर तुम्ही राजकारण करत असताना, मोठी मोठी पदं भोगत असताना या आमच्या गोरगरीब समाजाला तुम्ही जर आरक्षण दिलं नाही तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला खुर्च्या खाली करून घरी जावं लागेल. या ठिकाणी परत एकदा सर्व आमच्या धनगर समाज बांधवांना आरक्षण मिळावं एवढी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये आमचा सर्व ओबीसी बांधव यांच्या पाठीमागे खंबीर उभा राहून खांद्याला खांदा देऊन लढा लावेल या आरक्षणाच्या संदर्भात. या ठिकाणी एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद तात्या, आपली कायमस्वरूपी साथ आहे. यानंतर आमचे नवनाथजी पडळकर आपणास मार्गदर्शन करतील. नवनाथ पडळकर.
इंदापूर तालुका आणि परिसरातील जमलेल्या तमाम समाज बांधवांना मानाचा माझा जय मल्हार. इंदापूर तालुक्यातल्या आसपासच्या भागातून जी सर्व मंडळी इथं उपस्थित आहेत, खर तर धनगर आरक्षणाच्या अंमलबजावणीचा हा विषय आहे. हा विषय काय नव्याने मागणीचा नाही. सर्वात महत्वाचा इथं जमलेल्या तमाम समाज बांधवांसहित इतर सर्व अठरा पगड जाती धर्मातल्या माझ्या बांधवांना माझी विनंती आहे, हा लढा फक्त धनगर समाजाचा नाही, इथे जमलेल्या परिसरातील ऐकणाऱ्या प्रत्येकाच्या आयुष्यातला एक ना एक लढा असतो. इंदापूर तालुक्यातला हा समाज बांधव अठरा पगड जातीच्या कुठल्याही नेत्याच्या मागे सक्षमपणे उभा राहायला तयार होता, उभा राहतोय आणि भविष्यात राहील. परंतु त्याच्या रोजीरोटीच्या आणि त्याच्या लेकराबाळाच्या भविष्यासाठी तुम्ही सोबत राहणार की नाही, धनगर समाजाच्या या प्रश्नासाठी तुमची साथ मिळणार का नाही, हा सर्वात महत्वाचा विषय आहे.
निवडणुका येतात जातात, राजकारण होतं, परंतु हा समाज जो एकोणीसशे छप्पनच्या अनुसूचित जमातीच्या यादीमध्ये महाराष्ट्राच्या यादीत छत्तीसव्या क्रमांकावर समावेश केलेला आहे, धनगर समाजाची नव्याने आरक्षणाची मागणी नाही. बंधूंनो लक्षात घ्या, बांधवांनो लक्षात घ्या, ज्यांची ज्यांची नव्याने मागणी आहे, जे या अनुसूचित जमातीच्या यादीत नसतील त्यांचा प्रश्न वेगळा आहे आणि आमचा प्रश्न वेगळा आहे. बांधवांनो, फक्त अंमलबजावणी करण्याचा प्रश्न आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारला आणि सर्व समाविष्ट असणाऱ्या पक्षांना माझी कळकळीची आर्त नम्र विनंती आहे, धनगर आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी आता परीक्षा पाहू नका, या समाजाचा अंत पाहू नका. गेली तीस वर्ष हा लढा लढला. दोन हजार चार साली पंढरपूरला वाजपेयी साहेब आले होते, त्यावेळी आम्ही मोठं आंदोलन उभं केलं होतं. दोन हजार चौदा ला बारामतीला केलं होतं आणि दोन हजार चोवीस आता हे आंदोलन उभं आहे. तर दहा दहा वर्षांनी हा लढा लढला जातो. केवळ केवळ समाजाला खोटी भूलथापा देऊन आपण सत्तेत यायचा प्रयत्न करता, पण यावेळी तसं होणार नाही. यावेळी हा समाज जागा झालेला आहे. तुम्ही इतर समाजाला जो सन्मान देता, इतर समाजाचे प्रश्न सोडवता, तोच सन्मान मान आणि या प्रश्नाची अंमलबजावणी करण्यासाठी धनगर समाजाला देखील न्याय मिळावा ही भावना आहे. आणि म्हणून साक्षात विठुरायाच्या साक्षीने सहा धनगर समाजाचे वाघ पंढरपूरला उपोषणाला बसलेले आहेत. साक्षात ज्ञानेश्वर माऊलींच्या नेवासा भूमीमध्ये सहा धनगर समाजाचे वाघ उपोषणाला बसलेले आहेत. लातूरमध्ये माझे दोन भावंड उपोषणाला बसलेले आहेत. महाराष्ट्रात अशा प्रकारे चौदा जण उपोषण करतायत. इतर भागात देखील आंदोलन उपोषण सुरू आहे. हा इंदापूर तालुक्यातला रस्ता रोको केवळ आणि केवळ त्या सर्व उपोषणकर्त्यांना समर्थन देण्यासाठी आणि आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी आहे. आणि म्हणून माननीय एकनाथ शिंदे साहेब, आम्हाला अतिशय आनंद वाटतोय, तुम्ही सर्वांना न्याय द्यायला चाललेला आहात. पण या समाजाला जर काय चुकून इथून दगा फटका झाला तर हा समाज विसरणार नाही. माझी तमाम परिसरातील सर्व लोकप्रतिनिधींना जाणीवपूर्वक विनंती आहे, आमची रस्त्यावरची संख्या बघू नका, मतपेटीमध्ये जी संख्या आमची असणार आहे त्याच्याकडे बघा. रस्त्यावर बरेच जण आलेले नसतील, येणाऱ्या काळात तेही येतील, पण मतपेटीमध्ये आम्हाला परिवर्तन करण्याची ताकद आमच्यामध्ये आहे आणि अशा प्रकारची आमची ताकद घेऊन आम्ही काम करतोय. येणाऱ्या काळात या परिसरातील जे काही लोकप्रतिनिधी असतील, आमदार असतील, माजी आमदार असतील, आसपासचे आमदार, माजी मंत्री, मंत्री असतील आणि भविष्यात ज्यांना कुणाला इथं आमदार, खासदार, मंत्री व्हायचंय, झेडपीत लढायचंय, त्याला एकच आम्ही विचारणार जाब, आमच्या आरक्षणाच्या आंदोलनाच्या वेळी तुम्ही कुठे होता, या रस्ता रोकोच्या वेळी तुम्ही कुठे होता हे विचारल्याशिवाय या भागातला सामान्य धनगर समाज राहणार नाही.
त्यामुळे तुम्ही केवळ आता भूलथापांना बळी पडणार नाही. मागणं पाठिंबा देतो, लढाईला मी काय उतरू शकत नाही, आम्ही तुमच्या सोबतच आहोत. तुम्हाला मदत केली तर मराठा समाज नाराज होईल, मराठ्यांना मदत केली तर धनगर समाज नाराज होईल, धनगरा मदत केली तर आदिवासी नाराज होईल. अरे किती दिवस चालायचं? अरे एक काहीतरी तुम्ही आमच्या सोबत आहात की नाही हे ठरवा. तुम्हाला मतदान द्यायचं नाही द्यायचा समाज ठरवेल, पण तुम्ही जर समाज सोबत राहिला तर समाज शंभर टक्के तुमच्या सोबत राहील. म्हणून मी सर्व लोकप्रतिनिधींना देखील विनंती करतो, तुम्ही आमच्याकडे नाही आलं तरी चालेल, पण तुम्ही कमीत कमी एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा, विरोधी पक्षातले सर्व मंत्री, विरोधी पक्ष नेते यांना भेटून तुम्ही काय बोलताय का? आमच्याकडे नका येऊ, आम्हाला नका समर्थन देऊ, तुम्हाला अडचण होत असेल, परंतु सरकारमधल्या संबंधित मंत्र्यांना भेटून आपण तात्काळ या प्रश्नावर तोडगा काढावा. हा आठवडा बंधू आणि भगिनींनो अतिशय निर्णायक आहे. आचारसंहिता कधीही लागू शकते, त्यामुळे आपला लढा जो आहे तो या आठ दिवसात इतका शिखरावर पोहोचणार आहे. उद्या घराघरातला कार्यकर्ता दोन चाकी चार चाकी घेऊन हजारोच्या संख्येने पंढरपूरकडे कूच करेल आणि या पंढरपूरचं आंदोलन जे आहे, उपोषण जे आहे त्याला बळ देईल आणि यानंतर पुढचा निर्णय पंढरपूरमध्ये जे काही ठरेल तो आपल्या गावागावात करायचा आहे, एवढंच बोलतो. आणि या लढ्यामध्ये महाराष्ट्रातल्या रस्त्या रस्त्यावर आज रस्ता रोको सुरू आहे. या लढ्यामध्ये इंदापूर तालुक्यामध्ये लासुर्णे असेल, कळस असेल, रेडणी असेल, आज इथं असेल, वेगवेगळ्या भागात रस्ता रोको यशस्वी झाला आहे. तमाम इंदापूरकर वासियांना सर्वांना आम्ही आभार मानतो. आमच्या आंदोलनाला ज्यांनी ज्यांनी समर्थन दिलं, अनेक बंधू आहेत तात्यांसारखी सगळे, या सर्वांचा आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय मल्हार. येळकोट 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 येळकोट.
धन्यवाद पडळकर साहेब. नक्कीच आता आता खूप दिवस झाले आपण बघतोय, तुम्ही बघा, तुम्ही व्हा पुढे, आम्ही मागं लढतो, मागं येतो, हे करतो, ते करतो, बस झाला. आता जो आपल्या बरोबर, आपल्या समोर, आपल्या बरोबर साथीनं राहील त्याचा तिथनं पुढे समाज विचार करेल. हे तुम्ही जसं खणकावून सांगितलं तेच शंभर टक्के आपण करूया. सर्वच आज इथं सर्व माझे समाज बांधव जमले, तसेच रिपब्लिकन पक्ष असेल, तात्या असतील, सचिन राऊत वकील असतील, या सर्वांनी जो आम्हाला पाठिंबा दर्शवला तर मी समाजाच्या सर्व समाजाच्या वतीने त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. यानंतर आपण तहसीलदार साहेबांना निवेदन देऊ आणि आपला कार्यक्रम संपवू. साहेब जर आले असेल त्यांनी पुढे यावं, शासनाचा कोण जर प्रतिनिधी असेल तर त्यांनी पुढे यावं.
येळकोट येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण
नाही कुणाच्या बापाचं. येळकोट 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 येळकोट.
तुम्ही तिथे थांबा सगळे गोरखे, तुम्हीच मागे या.
यानंतर आपले साहेब दोन मिनिटं मार्गदर्शन करतील.
Hello
हो ना,
तुम्ही मागे सरा, त्यांचं कार्यकर्ता पुढे येऊ द्या. या तुम्ही या पुढे, या पुढे या. मागे त्यांचं कार्यकर्ता पुढे या तुम्ही. आरपीआयचं बी कार्यकर्ता येऊ द्या.
सगळे झाले पाहिजे. असं नका, असं नका करू. असं नका. सगळे आपले जायचे.
आंदोलक दिसू दे.
तात्या पुढे ये. या दादा इकडे या.
hello check.